कासेगाव येथे महिला ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव एकमताने मंजूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथे पुरुषांच्या उपस्थितीत सार्वजनिक ठिकाणी आयोजित केलेल्या ग्रामसभेत महिलांची संख्या नगण्य असते. पुरुषांसमोर बोलण्यास महिला संकोच करतात. त्यामुळे गावातील महिलांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने बुधवारी शंभू महादेव मंदिर येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः साखरबाई रामा गायकवाड व विजय उद्धव जाधव यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ आईसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य अनिता हेडे यांनी उपस्थित महिलांचे स्वागत केले. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच यशपाल वाडकर हे होते. ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले यांनी प्रास्ताविक करताना आजच्या विशेष महिला सभेचा उद्देश विशद केला. उपस्थित महिलांनी त्यांच्या समस्या सभेपुढे मांडल्या. यामध्ये गावातील अवैध मद्य विक्रीमुळे कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक, मानसिक समस्या गंभीर बनत चालल्याचे निदर्शनास आले. विषयाचे गांभीर्य लक्षात घेता ग्रामसभेमध्ये कासेगावातील अवैध मद्य विक्री बंद करण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. घरातील कर्त्या पुरुषांच्या व हाताशी आलेल्या तरुण मुलांच्या व्यसनाधीनतेमुळे होरपळलेल्या महिलांनी या ठरावाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संभाजी चौगुले, शहाजहान शेख, सोनाली वाडकर, कल्पना राऊत, सोनाली पाठोळे, सुरेखा गायकवाड, बचत गट CRP Tanuja Mule, Swati Mitkari, Savitri Vedpathak, आशा सेविका सुनीता आदलिंगे, सामाजिक कार्यकर्ता मनीषा स्वामी, तसेच राजकुमार वाडकर, जालिंदर गायकवाड, शिवाजी लोहार, राम चौगुले, रामहरी पाठोळे आदी उपस्थित होते. या विशेष ग्रामसभेला कासेगावातील सुमारे 300हून अधिक महिलांची लक्षणीय उपस्थिती लाभली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.